चीनमध्ये पुन्हा एकदा HMPV नावाचा नवीन व्हायरस आलेला आहे. HMPV म्हणजे ह्युमन मेटानिमोनी व्हायरस. मित्रांनो, हा व्हायरस चीनमध्ये सध्या धुमाकूळ घालत आहे असं दाखवलं जात आहे. मुळात पाहता हा व्हायरस चीनमध्ये 2001ला देखील उद्भवला होता, परंतु त्याची लागण त्यावेळेस कमी प्रमाणात होती. यामध्ये चीनचा बराचसा भाग इन्फेक्ट झालेला आहे. मित्रांनो, 2019ला देखील चीनने सुरुवातीच्या CORONA व्हायरसच्या ज्या काही बातम्या होत्या किंवा त्याची माहिती होती ती प्राथमिक वेळेमध्ये किंवा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये इनिशियली त्यांनी जगाला दिलेली नव्हती. तसंच यामध्ये सुद्धा HMPV व्हायरसची कुठलीही पुष्टी चीनने सध्या केलेली नाही आहे, परंतु प्रसार माध्यमामध्ये तसंच चीनमधून काही बातम्या येत आहेत की अशा व्हायरसमुळे चीन सध्या ग्रस्त आहे. मित्रांनो, हा जो HMPV virus आहे हा covid इतकाच घातक आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी घातक आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे दोन्ही व्हायरस मुळात रेस्पिरेटरी सिस्टीमवर अटॅक करतात, म्हणजेच तुमची जी काही श्वासोश्वासाची प्रक्रिया आहे किंवा जी सिस्टीम आहे त्याच्यावरती ह्या दोन्ही व्हायरसचा घात आहे. HMPV virus हा अप्पर रेस्पिरेटरी सिस्टीम म्हणजेच तुमच्या लंगच्या वरच्या भागामध्ये सुरुवातीला अटॅक करतो, त्यामुळे तुम्हाला सर्दी, खोकला अशा पद्धतीचे लक्षणे दिसू लागतात आणि हे लक्षणे साधे असून यामध्ये कुठलाही फॅटल धोका नसतो. परंतु ज्यावेळेस हा व्हायरस लंगच्या खालच्या भागामध्ये जातो त्यावेळेस निमोनिया होण्याचा धोका असतो आणि निमोनिया झाल्याच्या नंतर माणसाची परिस्थिती क्रिटिकल होते. CORONA हा sarse प्रणालीमधला व्हायरस होता, या व्हायरसपेक्षा नक्कीच डेंजरस होता. मित्रांनो, HMPV virus हा जगाला नवीन नाही, चीनला तर नवीन नाहीच, कारण की चीनमध्ये ऑलरेडी 2001 हा व्हायरस सापडला होता, परंतु त्यावेळेस या व्हायरसची जी काही लागण होती की कमी प्रमाणामध्ये होती. सध्या या व्हायरसने चीनचा बराचसा भाग इन्फेक्ट केला आहे असं सांगितलं जातं. मित्रांनो, सध्या भारतीय हेल्थकेअर गव्हर्नमेंटने किंवा हुने देखील याची पुष्टी केली नाही की हा व्हायरस पसरत आहे. त्यामुळे सध्या तरी भिण्याची अशी काही आवश्यकता नाही, कारण की भारतामध्ये हा व्हायरस सध्या आलेला नाही किंवा येईल अशी देखील आवश्यकता नाही. नवीन नवीन व्हायरस येत असतात. सध्याची लोकसंख्या जी वाढत आहे या वाढत्या लोकसंख्येमुळे नवीन व्हायरसचा धोका निर्माण झालेला आहे आणि चीनमध्ये लोकसंख्येची घनता जास्त असल्यामुळे कुठलाही व्हायरस तेथे अधिक तयार होतो किंवा तेथे धोका अधिक असतो. चीन बरोबरच भारतामध्ये देखील लोकसंख्येची घनता मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे भारतामध्ये देखील अशा व्हायरसची भीती जास्त सांगितली जाते. पाहिलंच आहे की कोरोनामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती होती, त्यावेळेस देखील चीनने कोरोनाची माहिती जगाला दिलेली नव्हती. ज्यावेळेस कोरोनाचा उद्रेक झाला, covid हा चीनच्या बाहेर पडला, त्यावेळेस जगाला त्याची माहिती झाली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या HMPV व्हायरसवर सध्या तरी अद्याप कुठलीही लस अस्तित्वात नाही. लस किंवा किंवा जे काही औषधे आहेत ती इन्फ्लुएन्झावर म्हणजेच सर्दीवर जी औषधे दिली जातात ती औषधे सध्या यावरती दिली जात आहे. या व्हायरसची नवीन अपडेट्स आणि माहिती आपण यामध्ये देऊयातच. पुढील व्हिडिओमध्ये आपण याविषयी डिटेलमध्ये माहिती शेअर करणार आहोत. धन्यवाद.